नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर रब्बीची e pik pahani आता सुरू झालेली आहे. तर e pik pahani कशा पद्धतीने करायची हे आज आपण आपल्या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लवकरात लवकर e pik pahani करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पीक पाहणी करण्यासाठी सर्वात अगोदर प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे आणि इथे तुम्हाला e pik pahani ॲप डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, e pik pahani ॲप असं सर्च करायचं आहे इथे. त्यानंतर इन्स्टॉल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे आपण ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे. तर इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करायचं आहे ॲपला. मित्रांनो, ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला परमिशन विचारली जाईल. तर इथे व्हाईल युजिंग ॲप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर परमिशन अलाव करायचे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने ॲपचं जे पेज आहे ओपन होईल. इथे उजव्या बाजूला तुम्हाला साईडला स्क्रोल करायचं आहे, दोन वेळा स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर इथे महसूल विभाग निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर इथे आपण नाशिक विभाग निवडणार आहोत. तुमचा जो काही विभाग आहे तो तुम्ही इथे इथून सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ॲरोच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे शेतकरी म्हणून लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे पुढच्या पेजमध्ये इथे मोबाईल नंबर तुमचा एंटर करायचा आहे. तुमचा जो काही मोबाईल नंबर तो एंटर करायचा आणि संकेतांक पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एस पाठवला जाईल. ते एस एम एसमध्ये चार अंकी कोड इथे तुम्ही टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हा तुमची जर नोंदणी अगोदर झालेली असेल तर इथे खातेदाराचं नाव येईल आणि जर तुम्हाला नवीन खातेदाराची नोंदणी करायची असेल तर इथे तुम्ही नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करून नवीन खातेदाराची नोंदणी करू शकतात. आणि अगोदरच जर तुम्ही नोंदणी केलेली असेल तर इथे नाव ॲटोमॅटिक शो होईल. तर मित्रांनो, इथे नवीन खातेदाराची नोंदणीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा विभाग, जिल्हा, तालुका आणि गावाचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे आणि ॲरोवरती क्लिक करायचं आहे.
नवीन खातेदाराची नोंदणी करण्यासाठी प्रोसेस आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता पुढचं पेज इथे ओपन होईल. इथे तुम्ही तुमचं नाव, खाते क्रमांक, गट क्रमांक टाकून इथे तुम्ही शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आपण इथे खाते क्रमांक टाकणार आहोत आणि शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचा खातेदाराचं नाव इथे येईल. तर मित्रांनो, त्या नावावरती क्लिक करायचं आहे आणि ॲरोवरती क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो, इथे पाहू शकता खातेदाराचं नाव आणि खाते क्रमांक इथे तपासायचा आहे आणि परत ॲरोवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमची जी खातेदाराची नोंदणी आहे ती यशस्वी पूर्ण नोंदणी झालेली आहे. तर मित्रांनो, इथे परत होम पेजवर आपण आलेलो आहोत. इथे तुम्हाला आता पीक पाहणीसाठी खातेदाराचं नावाचं सिलेक्शन करायचं आहे. इथे खातेदार निवडायचा आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. ज्या खातेदाराची आपल्याला पीक पाहणी करायची त्या खातेदाराचं नाव ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पीक पाहणी करण्यासाठी सर्वात अगोदर इथे पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा जो खाते क्रमांक आहे तो इथे निवडायचा आहे, गट क्रमांक निवडायचा आहे आणि हंगाम रब्बी हंगाम हा निवडायचा आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता पिकाचा वर्ग निर्भेळ पीक, एक पीक असेल तर, मिश्र पीक बहु दोन दोन तीन पिकं लावले असेल तर हा पर्याय. त्यानंतर पॉली हाऊस पीक, शेडनेट हाऊस पीक जे पर्याय असेल ते तुम्ही निवडू शकता. तर आपण इथे एक पीक निवडणार आहोत. त्यानंतर पिकाचं नाव, पिकाचा प्रकार इथे निवडायचा आहे, पीक आहे का फळबाग आहे. त्यानंतर पिकाची किंवा झाडांची नावे, तर तुम्ही कोणत्या पिकाची लागवड केलेली आहे त्या पिकाचं नाव इथून सिलेक्ट करायचं आहे. तर इथे आपण मक्का निवडणार आहोत. त्यानंतर इथे खाली क्षेत्रभरामध्ये तुम्ही पूर्ण क्षेत्र भरा. जर पूर्ण क्षेत्रामध्ये मक्का लागवड केलेली असेल तर ते क्षेत्र पूर्ण भरावर क्लिक करू शकता आणि जर कमी क्षेत्रात लागवड केली असेल तर तेवढं क्षेत्र तुम्ही इथे टाकू शकता. तर मित्रांनो, तुमच्या क्षेत्रापैकी जेवढं तुम्ही मक त्या पिकाची लागवड केलेली असेल तेवढं इथून निवडायचं आहे. यानंतर जलसिंचनाचे साधन, विहीर, तलाव, बंधारा जे असेल ते निवडायचं आहे. त्यानंतर सिंचन पद्धती, ठिबक सिंचन आहे का तुषार सिंचन आहे ते इथून निवडायचं आहे. त्यानंतर शेवटी तुम्हाला लागवडीची तारीख इथून निवडायची आहे. तुमची जी काही लागवडीची तारीख असेल ती इथे सिलेक्ट करायची आहे.
तर लागवडीची तारीख सिलेक्ट झाल्यानंतर ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे खाली पाहू शकता मित्रांनो, किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय? इथे जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर होय किंवा नाही या पर्यायावरती तुम्ही क्लिक करू शकता. तर इथे आपण होय क्लिक करणार आहोत आणि पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुमच्या शेतात जाऊन तुम्ही तुम्हाला इथे ज्या गट क्रमांकाची पीक पाहणी करायची आहे त्या गट क्रमांकामध्ये उभं राहून तुम्हाला इथे अक्षांश रेखांश इथे तपासायचा आहे, अद्ययावत करायचा आहे. त्यानंतर पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, जी पीक शेताच्या अगदी जवळ जाऊन तुम्हाला पीक पाहणी करायची आहे. त्यानंतर इथे एक छायाचित्र काढून घ्यायचं आहे. पुढच्या पेजमध्ये छायाचित्र काढायचं आहे. त्यानंतर एक परत एकदा अजून दुसरं छायाचित्र तुम्हाला काढायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने छायाचित्र काढल्यानंतर इथे ओके करायचं आहे आणि इथे एकदा माहिती पूर्ण चेक करून घ्यायची आहे. माहिती चेक झाल्यानंतर वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित घोषित करीत आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे माहिती चेक करून पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर पुढे या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची जी ई पीक पाहणी इथे झालेली आहे मित्रांनो, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पिकाची जी पीक पेरा आहे तो इथे लावू शकता. इथे तुम्ही पिकाची माहिती पहा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता मित्रांनो, इथे आपली पीक पाहणी झालेली आहे आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही दुरुस्त करू शकता किंवा नष्ट ही करू शकता. तर मित्रांनो, आपल्या माहिती कशी कशी वाटली आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा नक्की आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ई पीक पाहणी तुम्ही स्वतः मोबाईलमध्ये करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.